बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवा भरती तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमची तलाठी भरती नियुक्ती आणि बाकी उमेदवारांना नियुक्ती मिळालेली आहेत आणि बाकींना केव्हा मिळणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं बघू शकता तुम्ही प्रसिद्धी पत्रक जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, तर विषय बघू शकता, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी पदभरती 2023. तर बघू शकता तुम्ही इथं व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तलाठी पदभरती 2023 करिता जिल्हाधिकारी परभणी यांचे आस्थापनेवरील तलाठी संवर्गातील रिक्त पदांची जाहिरात जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयामार्फत जाहिरात तलाठी क्रमांक इथं बघू शकता 45 2023 26/6/2023 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यात दिनांक 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीत TCS company आली. बघा, TCS कंपनीमार्फत पदासाठी परीक्षा घेण्यात आलेली होती. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, ठीक आहे, परीक्षा घेण्यात आलेली होती. तर प्रभारी जमाबंद आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मार्फत प्राप्त सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार बघा निवड सूची आणि तुमची गुणवत्ता यादी जी आहे, ठीक आहे, तर इम्पॉर्टंट पॉईंट आहे. बघा, 11/3/2024 ते या WW या संकेतस्थळावर तुम्ही बघू शकता, महाभूमी जिल्ह्याचे संकेतस्थळ WW Parbhani government यास प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदरील निवड बघा 95 उमेदवारांपैकी 81 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि या प्रसिद्धी पत्रिकाद्वारे कळवण्यात येत आहे की परभणी जिल्हा आस्थापनेवरील तलाठी पदभरती नियुक्ती आदेश प्राप्त न झालेल्या निवड यादीतील 14 उमेदवारांना व प्रतीक्षा यादीतील काही उमेदवारांना काही अडचणी समस्या असतील तर सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024ची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय परभणी आस्थापना विभाग यांच्याशी संपर्क साधावा. तर तसेच दिनांक 11/3/2024 अन्वये या जिल्ह्याचे संकेतस्थळ WW Parbhani government या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड सूची व प्रतीक्षा यादी व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारच्या याद्या व कार्यालयाच्या स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आलेल्या नाहीत. तसेच तलाठी पदभरती 2023च्या अनुषंगाने झालेल्या प्रक्रियेबाबत कार्यालयाचे वेबसाईट parbhani.government या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. बघा, तर जे उर्वरित उमेदवार आहेत, ठीक आहे, तर तुमचा 4 जूनला लोकसभेचा निकाल आहे मित्रांनो. ठीक आहे, तो निकाल लागल्यानंतर उर्वरित उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे शासनाने आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.